मित्र हो, स्वागत आहे तुमचं माझ्या Manviyata Creation या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आज आपण आलो आहे कोंडोशी परिसरातील गायरान या भागामध्ये. हा भाग या कोंडोशी गावचे जे ग्रामस्थ आहेत त्या गावकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचा भाग म्हणून ओळखला जातो. तुम्ही इथं पाहताय की इथं छोटे छोटे वाफे तुम्हाला दिसत आहेत. तर ह्या वाफ्यांच्यामध्ये या गावातील लोक ही पावसाळ्यामध्ये भात, वरई, नाचणी यासारखी पिकं घेतात आणि त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालवतात. या गावातील लोकांना तशी शेतजमीन खूप कमी आहे आणि त्यासाठी म्हणून ह्या गायरानाचा भाग ती आपल्या उदरनिर्वाहासाठी वापर करत असतात त्याचा. त्याच पद्धतीने तुम्ही हा जे डांबरीकरण रस्ता पाहताय, तर हा रस्ता कोंडोशी आणि इथून जवळ असणाऱ्या दासेवाडी या दोन्ही गावांना जोडतो. तर दासेवाडी गावातून जे 1.5 किलोमीटरपासून आहे, मी जिथं उभा राहिलो तिथपासून, तिथून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विजय मार्ग आहे तो देखील तिथून गेलेला आहे, ज्याची नोंद इतिहासामध्ये आहे. तर माझ्या अगदी मागच्या बाजूला तुम्हाला जो दूरवर जे कडे दिसत आहेत ते कडे सह्याद्रीच्या पर्वतरांग, डोंगररांगा आहेत. आणि या डोंगररांगा ज्यावेळी तुम्ही पावसाळ्यामध्ये या परिसरामध्ये याल तर अगदीच जिथं जिथं तुम्हाला तो दरीसारखा भाग दिसतोय तिथून उंचावरून पाणी पडताना दिसतं. अतिशय हे छोटे छोटे असे धबधबे आहेत जे येणाऱ्या माणसांचं, पाहणाऱ्या माणसांचं अगदी मन आकर्षून घेतात. आणि हा संपूर्ण भाग हा वनाच्छादित आहे आणि डोंगर दऱ्याने हा व्यापलेला, वनराईंना नटलेला, पाना फुलांनी सजलेला असा हा जो भाग आहे तो अतिशय नयनरम्य असा आहे. तर नक्कीच तुम्ही आमच्या भागामध्ये या आणि या निसर्गरम्य अशा या वातावरणाचा आनंद घ्या. धन्यवाद.